हा बघा कैरीचा मुरंबा, काय मस्त रसरशीत चटपटीत दिसतोय ना. तुमच्याही तोंडाला पाणी सुटले ना? मग वाट कसली पाहताय? उन्हाळा सुरू झालाय आणि बाजारात मस्त अशा कैऱ्या मिळतायत. मग हे घ्या रेसिपी आणि पटकन कैरीचा मुरंबा बनवायला घ्या. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. कैरीचा मुरंबा किंवा याला गुळंबा असं सुद्धा म्हणू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. यामध्ये मी मुरंबा वर्षभर टिकण्याकरिता काही टिप्स सांगितले आहेत. शेवटपर्यंत रंग काळा पडू नये याकरिता ट्रिकसुद्धा वापरली आहे. कैरी कोणती वापरावी आणि नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससहित रेसिपी दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर साहित्य बघूयात. मुरंबा करण्यासाठी मी इथं 8 कैऱ्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला कैरी ही जास्त कोवळी घ्यायची नाही, थोडीशी पक्की कैरी असावी. ही व्यवस्थित धुवून घ्यायचे. कैरी निवडताना ती आतून अशी बघा पांढरी असावी, पिवळी पडलेली नसावी. पिवळी पडलेली जर कैरी असेल तर मात्र तिचा गुळंबा लवकर खराब होतो. कैरी घेताना जास्त आंबटही नसावी आणि जास्त गोडही नसावी, अशी मध्यम चवीची असावी. जास्त आंबट असेल तर मात्र गूळ जास्त लागेल आणि जर जास्त गोड असेल तर मुरंबा खाताना एवढा चटपटीत असा लागणार नाही. आता या कैरीचे साल काढून टाकायची. या पद्धतीने आपण संपूर्ण कैरींची साल बघा काढून टाकली आहे. आता आपण या कैऱ्या खिसून घेऊ. अशी खिसणी घ्या, म्हणजे कैरीचा खीस बघा असा लांब आणि थोडासा जाड आकारातला पडतो. कैरी बघा खिसत असताना ती अशा पद्धतीनं खिसायची, म्हणजे तुम्हाला कैरी खिसायला सोपं जाईल, अगदी पटापट खिसली जाईल. म्हणजे कैरी प्रत्येक वेळेला फिरवून घ्यायची, चारही बाजूनी व्यवस्थित खिसायचे, यामुळे तुमच्या हाताला खिसणी लागणार नाही. खिसून झाले की यातील बी काढून टाकायची. तर बघा या पद्धतीने मी सर्व कैऱ्या अशा खिसून घेतलेत. आता हा कैरीचा खीस कपाने मोजून घेऊ, म्हणजे गुळाचा किंवा आपण साखर घेणार असेल तर त्याचा अंदाज येईल. हा मुरंबा मी गुळापासून बनवते, त्यासाठी गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये 2 मोठा चम्मच तूप घेते. तूप थोडं गरम झालं की मग यामध्ये घेऊया 4 लवंग आणि 1 दालचिनीचा तुकडा. त्यासोबत घेऊया थोडेसे काजूचे काप. आता हे आपल्याला तुपात थोडा वेळ फ्राय करून घ्यायचं आहे.
हलका तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून हे झालंय. आता यामध्ये घालूया कैरीचा खीस आणि हे कमी गॅसवर 1 ते 1.5 मिनिट तुपात परतून घेऊ. किस परतून होतोय तोपर्यंत आपण गुळाचं प्रमाण बघूयात. तर या ठिकाणी मी हा काळा गूळ वापरते. हा मी 4 कप कैरीकरिता 4 कप किसलेला गूळ वापरते. म्हणजेच जेवढा कैरीचा किस आहे तेवढ्याच प्रमाणात गूळ घ्यायचा. आणि तुम्ही जर साखर वापरणार असाल तर साखरसुद्धा अशी समप्रमाणात वापरा. आता आपला कैरीचा किस परतून घेतला आहे. यामध्ये आता घालूया किसलेला गूळ. गूळ हा पूर्ण वितळेपर्यंत कमी गॅसवर किस हा परतून घेऊया. 2 मिनिटांनी बघा गूळ संपूर्ण वितळला आहे. आता आपण हे गुळाचं पाणी संपूर्णतः आटवून घेणार आहोत. याचा एक तारी पाक बनवणार आहोत, म्हणजेच हा किस या गुळाच्या पाण्यात आपण शिजवून घ्यायचा. तर बघा काही वेळानंतर आपला मस्त असा गुळंबा आटलेला आहे. मी हा सतत थोड्या थोड्या वेळाने हलवत होते, त्यामुळे बघा अजिबात खाली लागला नाही, कारण गूळ हा कढईला पटकन चिटकतो. आपण हा पाक चेक करूयात. या पद्धतीने बघा बोटावर थोडासा पाक घ्यायचा आणि थोडासा थंड होऊन द्यायचा. थंड झाला की बोट उचलून बघायचे. बघा अशा पद्धतीने तार एक उचलली गेली की मग समजायचं आपला एक तारी पाक तयार झाला आहे. असाच पाक तयार करायचा आणि जर पाक सैलसर राहिला तर तुमचा मुरंबा वर्षभर टिकत नाही, त्याला बुरशी येऊन तो खराब होतो लवकर. बघा मस्त असा चमकदार रसरशीत मुरंबा तयार झालेला आहे. गॅस आता बंद करूयात आणि थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीत स्टोअर करून ठेवूयात. हा तुम्हाला आता जरी एक पातळ वाटत असला तरी थंड झाल्यावर तो मिळून येतो. यापेक्षा जास्त पाक आटवू नका, नाहीतर थंड झाल्यावर त्याची साखर तयार होईल. हा मुरंबा बघा तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, नाहीतर असाच जेवणात तोंडी लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.